नमस्कार आणि hello, welcome back to my channel again. तुम्हाला माझ्या आवाजावरूनच लक्षात आलं असेल की I am feeling much much better आणि thank you की तुम्ही सगळ्यांनी मला खूप छान पॉझिटिव्ह सपोर्ट केलात, पॉझिटिव्हिटी दिलीत. आता नवरात्राचा हा दुसरा दिवस आहे आणि माझ्या घरची ही देवीची पूजा. माझ्याकडे फक्त अखंड दिवा असतो, बाकी रोजची सगळी पूजा केलेली आहे. खरं तर कालपासून सुरुवात करायची होती, पण असो चला. तर पूजा कशी वाटली, प्रसन्नता आली ना, हे खरं तर विचारायची गरजच नसते नाही का, कारण की कोणाच्याही घरची पूजा ही अत्यंत पॉझिटिव्हिटी देणारी, प्रसन्नता आणणारी आणि एक म्हणजे एक भक्तिमय वातावरणातलीच असते. तुमच्या घरी कशा पद्धतीने नवरात्रीची पूजा असते हे मला नक्की सांगा आणि तुम्ही अजून काय काय करता नवरात्रीत हे देखील नक्की सांगा मला. So once again welcome back to my channel. आणि तुम्हाला आजची पूजा मी दाखवलीच, दुसरी माळ आहे, आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा, हे देखील तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. खूप दिवसांनी सुरू करते ब्लॉगिंग, त्यामुळे खरं सांगायचं तर फ्रँकली पटकन काय बोलू काहीच सुचत नाही आहे. पण हा ब्लॉग एक जस्ट क्विक अपडेट देण्यासाठी मी के करते किंवा केलेला आहे. बऱ्यापैकी माझी सगळी डेंटल ट्रीटमेंट पूर्ण झालेली आहे, बऱ्यापैकी सगळी, अगदी आता किरकोळ काहीतरी थोडंसं राहिलेलं आहे, तर ते एक दोन दिवसात तेही पूर्ण होऊन जाईल. आणि तेव्हा जे काही मी दोन ब्लॉग शेअर केलेले होते, तर तेव्हा मला खूप जणांनी खूप छान कमेंट्स केल्या, पॉझिटिव्ह केल्या, सपोर्टिव्ह केल्या आणि प्रार्थना तर तुमच्यापैकी खूप जणांनी केली असेल, कमेंट्स जरी केल्या नसतील तरी याची मला खात्री आहे, कारण त्यामुळेच ना मला लवकर सगळ्या गोष्टींमधून बरं वाटलेलं आहे. आणि पुन्हा एकदा व्लॉगिंग, आजचा छान दिवस आहे तर म्हटलं सुरू करूयात. तसं तर कालच करायचं मनात होतं, पण खरं सांगू का थोडंसं म्हणू एक मिनटं थांब, पण खरं सांगू का काय झालं की गॅप झाली ना जरा, काही दिवस जरी गॅप झाली ना तरी पुन्हा सुरू करताना ना एक दिवस स्वतःला प्रिपरेशनमध्येच द्यावा लागतो की सुरू कर सुरू कर, थोडंसं बूस्ट करावं लागतं, पुश करावं लागतं. त्याच्यामध्ये खरं तर कालचा दिवस गेला आणि त्यामुळे काल खरं तर छान पहिलाच दिवस सुरू करायचं होतं नवरात्रीचा, पण राहून गेलं. असू दे, ठीक आहे, चला सुरुवात केलेली आहे हे जास्त महत्त्वाचं. आणि आता उद्यापासून तर प्रॉपर व्लॉग सुरू करीनच मी, तिसऱ्या दिवसापासून, तिसऱ्या माळेपासूनचे सगळे व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतीलच. काय काय अपडेट्स आहेत डिटेल तर तुम्हाला सगळं पुढच्या व्लॉग्समध्ये मी सांगेनच, पण हे जस्ट एक क्विक तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे पूजा कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्याकडे बाकी काही नसतं, म्हणजे घट वगैरे बसत नाहीत किंवा टाकही असे वेगळे मांडत नाही. टाक आहे माझ्याकडे आमच्या मनुदेवीचा, तर तोही काही वेगळा असा ठेवला जात नाही. रोजच्या पूजेमध्ये जिथे असतो तिथेच असतो, फक्त अखंड दिवा लावला जातो. तर त्या पद्धतीने मी करतीये, केलेला आहे.
तुमच्याकडेही छानपैकी सगळं सुरू असेल. आणि मला काही रोज अगदी ते सगळे पहिले ना मी ते सगळे रंग खूप फॉलो करायचे बरं का, आजचा हा रंग उद्याचा तो रंग. आता खूप असं करतेच असं नाही, त्या त्या दिवशी माझ्या मनाला जे आवडेल किंवा मी जे प्लॅन केलं असेल ते मी घालते. कधी जमतं, मॅनेज होऊन जातं की ते त्याच दिवशीचा तो रंग आणि मी घातलेलं असतं, आणि कधी नाही होत. पण आपण ते मनापासून ती भक्ती करणं आणि ते छान एन्जॉय करणं तो सण, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्या मी करते. खरं तर काल प कालपर्यंत थोडंसं डल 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 चालू होतं हेच ट्रीटमेंटमुळे वगैरे, पण आता मी बऱ्यापैकी छान सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मन शांत झालेलं आहे बऱ्यापैकी माझं. तर चला आता पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. तर आता ह्या व्लॉगमध्ये इथेच थांबते. उद्यापासून रेग्युलर व्लॉग सुरू होतील, तेव्हा पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching आणि एन्जॉय करा मस्त नवरात्री.